भक्तीचा महासागराची आई, कलावती आई. भाग 11. घरभर मंडळी असूनसुद्धा देवावरील दृढ निष्ठेमुळे रुक्माबाईला परमार्थमार्गात कोणीच अडचण करू शकले नाही. उलट दिवसेंदिवस त्यांची प्रगती होण्यास त्या मंडळींकडून विशेष सहाय्य झाले. रुक्माबाईंचे सासरचे वागणं सर्व स्त्रियांना आदर्शभूत असेच होते. पहाटे 4 वाजता उठून प्रातर्विधी आटोपून स्नान उरकून 5 ते 6 पर्यंत भूपाळ्या म्हणून गोपाळकृष्णाची काकडारती करणे. घरातील माणसे उठण्याची फुरसत प्रत्येकासाठी तोंड धुण्यास एक एक तांब्या उनपाणी, हातपाय पुसण्यास पंचा परसातोल ओट्यावर नेऊन ठेवणे, रोज एक एक नवीन नवीन फराळाचे पदार्थ करून देणे. त्यावर स्वयंपाकाची तयारी करून वेणोफणी करीत आणि दुसऱ्यांदा अंघोळ झाली को 1.5 तासपर्यंत एकचित्ताने गोपाळकृष्णाची पूजा करणे. स्वयंपाकघरात आचायाला लागेल ते सामान देणे, कामावर नजर ठेवण, इतकेच नव्हे तर राजगोपाल कचेरीला जाण्यास निघाले की त्यांनी बूट घालीत असता लेस बांधण्यासाठी तिथे पण रुक्माबाई हजर राहत असत. जेवणानंतर त्या कधी झोप घेत नसत. विणणे, शिवणे, प्रत्येकाचे घरी घालण्याचे व बाहेर जाताना वापरण्याचे कपडे व्यवस्थित ठेवणे ही कामे पण त्या करीत असत. पोलीस लोकांच्या किंवा त्यांच्या बायकामुलांच्या तब्येती नादुरुस्त झाल्या की रुक्माबाई त्यांना औषध देत व लगेच बरे वाटल्याचा त्यांना अनुभव येई. लहानपणात वडिलांनी औषध देत असता त्यांच्याकडून जी माहिती मिळविली होती तिचा यावेळी त्यांनी उपयोग केला. त्या लोकांकडून चहूंकडे प्रचार झाल्यामुळे गावचेच नव्हे तर खेड्यापाड्यातील लोकसुद्धा औषधाला येत असत. त्यामुळे औषध देण्यातही त्यांचा काही वेळ मोडत असे. त्यावेळी त्या गामवी किंवा त्या गामवच्या आसपास सुद्धा तांदुळाच्या किंवा पिठाच्या गिरण्या नव्हत्या. त्यामुळे धान्य दळणे, भात कांडून तांदूळ करणे व तुरी, मूग, उडीद, हरभरा इत्यादी धान्ये भरडून डाळ करणे ही कामे प्रत्येकजण आपापल्या घरीच करीत असत. यजमान इन्स्पेक्टर शिवाय सरकारकडून खास राजगोपालांना बसून जाण्यासाठी एक घोडा व एक टांगा, राहायला बंगला, पुष्कळ श्रीमंती, सासरची सवे मंडळी अनुकूल अशाप्रकारे रुक्माबाईंचे वैभव. वास्तविक रुक्माबाईंना घरातील कोणतीच कामे करण्याची जरुरी नव्हतो. तरी आपल्याला सर्व तऱ्हेच्या कामाची माहिती असावी ही त्यांच्या ठिकाणी उमेद परिपूर्ण असल्याने पहाटे मोलकरणीने सडा घालतेवेळी कधी कधी त्या पण तिच्याबरोबर सडा घालू लागत. तसेच करड सडणे, तुरी भरडण, धान्य दळणे हो कामे पण रुक्माबाई त्या बायकांबरोबर करू लागत.
पण आपण ती कामे करीत असता सासूबाईंना त्याची जाणीव होऊ नये म्हणून त्या नेहमी दक्ष राहत असत. कारण त्यांच्या सासूबाई त्यांना कोणत्याही प्रकारे श्रम होऊ नयेत म्हणून फार फार जपत असत. धन्य ती मातापित्रे, धन्य ते सासूसासरे आणि धन्य ती माणसे की ज्यांना रुक्माबाईंच्या सहवासात वावरण्याचे भाग्य लाभले. राजगोपालांचा स्वभाव पण रुक्माबाईंच्या स्वभावाला पूरक असाच होता. त्यांच्याकडे दोघे शिपाई होते. ते अंथरूण घाल, कंदील पुसणे, केर काढणे, पाणी भरण, सामान आणणे, झाडलोट करणे इत्यादी करीत. एखादे दिवशी जर त्यांना यायला उशीर झाला तर त्यांची वाट न पाहता ती कामे राजगोपाल स्वतःच करून सोडित असत. त्यामुळे दुसऱ्या दिवसापासून शिपाई आपसुकच वेळेवर कामाला हजर राहत होते. राजगोपाल हे कोणाकडूनही पैसेच नव्हे तर धान्य, फळे किंवा इतर कोणतीही वस्तू घेत नसत. एकदा एक गृहस्थ आपला गुन्हा दडपून टाकण्यासाठी रात्री 11 वाजता 500 रुपये घेऊन त्यांच्याकडे आला. तेव्हा त्यांनी असे काही घेण्यास मला माझ्या गुरूंची परवानगी नाही असे सांगून त्यास परत पाठविले. देवावरची भक्ती निष्ठा कशी असते आणि ती आपल्या आचरण कस असाव हे रुक्माबाईंनी दाखवले. क्रमशः माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय.